आता सध्या एक चर्चेचा विषय चालू आहे, सोशल मीडियावर तेच झळकत चाललंय, वैष्णवीताई हगवणे प्रकरण. मित्रांनो, या प्रकरणातनं प्रत्येक मुलीच्या बापाने हे शिकलं पाहिजे की मुलगी देताना काय पाहिलं पाहिजे, की माझा जावई एवढा श्रीमंत आहे, घरात गाडी आहे, बंगला आहे, भरपूर मोठे पैसा आहे, भरपूर आहे, हे पाहिलं पाहिजे का? नाही मित्रांनो, तर माझा जावई काय करतो, त्याच्या घरातले कसे आहेत, माझ्या मुलीला सांभाळेल का, त्याची त्या मुलीची सासू कशी आहे, नणंद कशी आहे, दीर कसा आहे, हे पाहिलं पाहिजे. माझी मुलगी सुखात राहील का? पैसा असतो म्हणजे सुखात राहता येत नाही असं नाही बाबांनो, तर तिला प्रेम मिळालं पाहिजे. अरे लग्न लावताना एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर, सात किलो चांदी, अरे एवढं देऊन सुद्धा माझी वैष्णवीताई सुखात राहिली नाही. म्हणून माझ्या प्रत्येक वडिलांना माझ्या हात जोडून विनंती आहे की बाबांनो, मुलगी देताना एक त्याचं बॅकग्राऊंड चेक करा, तो काय काम करतो. गरिबी असली तरी चालेल, पण त्याचे विचार गरीब नसले पाहिजे, दारिद्र्य नसले पाहिजे. त्याचं घर पडलेलं असेल पण त्याचे विचार पडलेले नसायला पाहिजे. तो कमवल, सुखात ठेवून मुलीला, हा विचार करा आणि आपल्या मुलीला त्याच्या घरी दिलं तरी चालेल, पण अशी श्रीमंती पाहून देऊ नका जेणेकरून आपल्या मुलीला त्रास होतो. मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा.